रुपये, चार हजार रुपये दोन, सव्वा चार, साडेचार, पावणे पाच, पावणे पाच दोन, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये दोन, पाच हजार रुपये एक्कावन्न, एक्कावन्न दोन, एक्कावन्न, अरे लवकर कर, बावन्न, बावन्न दोन, बावन्न, एस बी ए करा.
गेला किती गेला?
सत्तेचाळ, सत्तेचाळ दोन, सत्तेचाळ दोन, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास.
लेबल बघू. पाच हजार रुपये क्विंटल.
पाच हजार रुपये, पाच हजार रुपये,
घ्या भाऊ. सहा हजार दोनशे रुपये घ्या क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चार हजार रुपये दोन, चार हजार रुपये दोन, चार हजार रुपये, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ.
घेवडा सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट बाबा लालिमा आहे काय? लालिमा. आणि हा हे काय भाव गेला? दोन हजार. अच्छा, अशा प्रकारचा माल गेलेला आहे. दोन हजार रुपये क्विंटल माल पाहू शकता मित्रांनो. बाबा गाव कोणतं आपलं? मानोरी, सिन्नर. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणी जोडीदार नाही आणलं का? अरे यार आणायचे.
ते आले त्यांचं काय भाऊ गेले?
नमस्कार सेठ, काय भाव गेले बीट? बीट आपलं
हो, काय गेलंय? दोन हजार. याचा लेबल जाऊ.
दोन हजार. एकदम भारी. चला चांगले गेले. ला मानोरीचे का?
मानोरी, मानोरी.
चांगले, धन्यवाद दादा.
गावंडे.
माऊली कमीत कमी भाव कुठं आहे बीटा बीटाचा? कमीत कमी भाव, हलके माल काय भाव गेले बीट?
पंधरा सोळाशे रुपये.
आणि चांगले माल
चांगले माल चोवीसशे साडे चोवीसशे.
आहे का लेबल एखादं? चोवीसशे रुपये क्विंटल बीट. लालिमा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दोडी बुद्रुक का तालुका सिन्नर. धन्यवाद माऊली. नमस्कार. कोणती कोबी काय भाव गेली आपली आज?
नमस्कार. पाचशे.
पाचशे फक्त.
हो.
ही का ही तुमची आहे?
हो.
कोणती व्हेरायटी दादा ही?
ही सेंट.
Saint variety.
हो.
माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
सिन्नर दातली.
दातली सिन्नर. आता पुढची चक्कर कधी?
काय?
उद्या.
हो.
जास्तीत जास्त कोबीचा भाव कुठपर्यंत आहे आज?
कोबीला जागा चौदापर्यंत.
ही ही तेराशे गेली ना?
हो.
ओके. आणि कमीत कमी भाव?
कमीत कमी आज चौदापर्यंत, चौदाच्या पुढं काही.
नाही, पाचशे, सहाशे, चारशे, जसे तुमचे पाचशे गेले.
पाचशे सहाशे.
धन्यवाद दादा. तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोबी तेराशे रुपये क्विंटल.
तेराशे.
ही वीर आहे का हो? वीर आहे ना? नाही, सेंट आहे. अच्छा, काय म्हटले? परत नाव सांगा.
जागा चौके.
टोकी. अच्छा, तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी माल सुपर आहे एकदम भारी.
माऊली नमस्कार. आज कोबी काय भाव गेली आपली?
कोबी गेली बाराशे चाळीस रुपये.
बाराशे चाळीस. कोणती व्हेरायटी दादा?
सेंट आहे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? तेराशे गेली एवढ्या ते.
तेराशे रुपयापर्यंत.
आणि कमीत कमी
कमीत कमी तीन रुपये, दोन रुपये,
तीनशे दोनशे पासून भाव आहे. जसा माल तसा भाव.
दोनशे ते हो तेराशे रुपये.
दोनशे ते तेराशे. गावाचं माव नाव माऊली?
सिन्नर जात नाही.
सिन्नर दात दातीचा खूप माल आहे इथं. धन्यवाद. लेबल आहे दादा इथं, बघू आपण.
आणि तुमच्या चॅनलला नाही का सबस्क्राईब करतो आम्हाला काय आहे का त्याला?
हा, चार हजार पाचशे साडेचार गेला.
हा ना, त्या येतो दुपारचे निलाव आले ते दुपारी पाहतो ना तुमचे वांगे.
पापडी नाही आणली का? ही पापडी पापडी नाही आणली का आज?
नाही ना.
साडेचार हजार रुपये कुरमुरावाला अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली तुम्ही अजून दुसरं काय आणलं?
दुसरं मिरची ना.
मिरची. बघू काय भाव जात. सेठ नमस्कार. काय भाव गेला वा कुरमुरा? काय भाव गेला आज? आहे का लेबल? बघू एकदा. पापडी नाही आहे का? पापडी संपली. पाच हजार रुपये क्विंटल. गाव काय? जांबुटके.
नाही नाही, जवळचे जवळ
अच्छा, जवळके आहे का ते? आणि तालुका?
इंदोरी.
धन्यवाद दादा. प्रकारचा माल पाहू शकता.
पाच हजार एक, पाच हजार पाच, दहा, एकावन्न, साडे एकावन्न, बावन्न, बावन्न एक, बावन्न दोन, बावन्न पाच.
बावनशे पाच. ओके, चला चांगलं. बघू दादा एकदा. प्रकारचा वाटाणा पाहू शकता मित्रांनो. पंधरा हजार तीनशे. आणि हाईस्ट भाव कुठपर्यंत झाला दादा?
हा, सोळा हजार गेला.
हाईस्ट हाईस्ट भाव कमीत कमी
कमीत कमी आता काय गेल बारा हजार.
बारा हजारापासून. ओके, धन्यवाद. पंधरा हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता.
हो, कोणता चॅनल तुमचा?
Hello market Nashik. गावाचं नाव काय?
कोणते?
गोंदे सिन्नर.
सिन्नर.
धन्यवाद. साडे तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा गाजर पाहू शकता मित्रांनो. टोकिटा व्हेरायटीचे गाजर आहे. साडे तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. माऊली कोणती व्हेरायटी आहे? कत्री आहे का?
हा, रामशेष.
रामशेज. एकवीसशे गेली. अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकवीसशे रुपये शेकडा. जुडी मस्त बांधली हो. घरी बांधली आहे काय?
हा, कळवण.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? कळवणून आले. एकवीसशे रुपये शेकडा. चांगले गेले.
मालव.
ही मालावच आहे का?
हा,
तीन हजार किती
तीन हजार तीनशे तीन आहे.
फिक्स? कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
आहो ना,
तालुका?
कळवण.
कळवण. धन्यवाद. तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मालव व्हेरायटी. हिला कलर नाही आला हो, पण असं वाटतं
हा, ते थोडं त्याला खाना कमी झाला थोडं.
ऊन ऊन कमी झालं का पा
ऊन पावसामुळं.
पावसामुळं? अच्छा अच्छा, चला बरी गेली तरी.
हा.
तीन हजार रुपये शेकडा.
मालवच आहे का?
काय फायदा हो मग आडीने आडीना फायदा काय हो बुवा?
बापरे, काय कलर आहे मालाला.
अशा नाशिकला आपण येतो.
माऊली, किती जुड्या आणल्या होत्या आज?
ऐकी घ्या, आज सहा रुपये जुडीवर.
काय भाव गेली? चार चार हजार राऊंड फिगर.
हा शेतकरीला परवडणार आणि उपयोग काय होते ना?
कोणती व्हेरायटी म्हटले? मालव प्लस. जुडी मस्त बांधली हा, काडी पण चांगली आहे.
हा ना मग आम्ही तरी भाऊ आहे ना मोठी जुडी बांधलेला आहे, तरी बारीक जुडी आहे ना त्या सांगता पण बारीक जुडीवर एवढ्या मग आम्ही मोठी जुडी बांधेल वर आबू ना नाजू आम्ही जामशेत ना कळवण.
चार हजार रुपये शेकडा. नमस्कार. जुडी मस्त बांधली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका कळवण. धन्यवाद.
हं.
सेहेचाळीस. अच्छा, हे मेन आहेत. <laughs>
एवढा घाल आणि मग आपला मान.
पंचेचाळीसशे पाच. माऊली, लेबल बघू. कोणती व्हेरायटी दादा ही?
मालव.
मालव प्लस. किती जुड्या आणल्या आज?
ही दोनशे आहे.
दोनशे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नरूळ.
काय भाव गेली आपली?
ही एकावनशे.
एकावन्नशे रुपये शेकडा. ओके.
तिकडे गेले छप्पनशे.
आहे का कोणती आजच का <laughs> आहे का?
हा, असंच हे लेबल.
छप्पनशे पाच. हे शेव शेवटचा भाव आहे का? धन्यवाद. हे गेलेले एकावन्नशे रुपये शेकडा मालव प्लस कोथिंबीर. बत्तीसशे रुपये शेकडा मेथी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, काल काय भाव गेली होती? आजच आले. सिन्नरमध्ये गाव कोणतं? मुसळगावची. बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी. चला, चांगले गेले.